आहेत. आणि या सगळ्यांबरोबरच आज या ठिकाणी यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाई करत असताना 48 तास म्हणजे 2 दिवसाची मुदत संबंधित विभागाला दिलेली आहे. यामध्ये CO असतील, नगर परिषद असतील, त्याचबरोबर पोलीस यांच्या माध्यमातून ज्या संस्थांची धर्मादाय आयुक्त यांच्या माध्यमातून व महिला व बालविकास विभागाकडून नोंदणी झालेली नाही, पण बाहेर गावून आलेल्या काही संस्था या ठिकाणी अशा पद्धतीचे कृत्य करत असतील, 2 दिवसामध्ये त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल. तसेच ज्या संस्थांना धर्मदाय आयुक्तांची परवानगी आहे पण हे कोणतीच नियमावली ते पाळत नाही, त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. खरं तर या सगळ्यांना एक नियमावली ठरवून दिलेली आहे. यामध्ये आळंदी इथे एकूण शिक्षण संस्था आहेत 175, त्याच्यामध्ये आळंदीच्या आहेत 115 आणि दिघीच्या आहेत 60. यामध्ये वारकरी शिक्षण संस्थांमध्ये वारकरी शिक्षण घेणारे एकूण विद्यार्थी संख्या आहे 5000. याच्यामध्ये फक्त मुले असणारी वारकरी संस्था आहे 158, फक्त मुली असणाऱ्या वारकरी संस्था आहेत 4 आणि मुलं आणि मुली एकत्र असणाऱ्या संस्था आहेत 13. पण अशा काही तक्रारी आल्यात की मुलं आणि मुले एकत्र असणाऱ्या संस्थांमध्ये यांची राहण्याची स्वतंत्र व्यवस्था नाही, त्याच्यामुळे अनेक आत्तापर्यंतच्या घटना घडलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे, संबंधित संस्था चालकांना देखील अटक करण्यात आली. पण वारंवार दर 10 ते 15 दिवसानंतर एखादी अशी घटना घडते, याला लगाम घालण्यासाठी राज्य महिला आयोगाकडून कारवाई करण्याच्या सूचना आज तातडीने दिलेल्या आहेत. 48 तासामध्ये या संस्थांवरती कारवाई करावी आणि त्याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करावा अशा पद्धतीच्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.